आणि कृषी मंत्री देखील आमच्या संपर्कात होते फिरत होते या इकडे आम्ही आल्यानंतर या जिल्ह्यात देखील सोयाबीनचं नुकसान झालं शेतात गेलो होतो तर पूर्ण शेतामध्ये पाणी होतं त्यामुळे युद्ध पातळीवर पंचनामे होतील आणि शेतकऱ्यांना मदत मिळेल आणि शेतकऱ्यांना आपल्याला माहीत आहे मदत देताना आम्ही कधी नियम निकष सगळे बाजूला ठेवले एन डी आर एफचे नियम बाजूला ठेवले दोन हेक्टरचे तीन हेक्टर केले आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार उभं राहिलेलं आहे आणि म्हणून यावेळेस देखील चांगली पिकं हातातोंडाशी आलेली पावसामुळे अतिवृष्टीमुळे याचं नुकसान झालेलं आहे त्यामुळे शेतकऱ्यांच्या मागे सरकार पूर्ण ताकदीने उभं राहील पंचनामे युद्ध पातळीवर झाले की त्यांना आम्ही नुकसान भरपाई तात्काळ मी आता याच्यामध्ये पहिला पंचनामे झाले की त्याचा अहवाल येईल अहवाल आल्यानंतर मस्त आम्ही जे काय आतापर्यंत केलंय आतापर्यंत आम्ही नियम निकष विकस सगळे बाजूला ठेवले कशी परिस्थिती आपण पाहणी केलेली मागच्या शेतात तर पूर्णपणे पाण्याच शेत होतं हे तर शेंगा आल्यात पण हे शेंगा आता काय उपयोगाच्या आहेत त्यामुळे झालेलं नुकसान शेतकऱ्यांचं आहे आणि त्याचं नक्कीच सरकार त्याचं नुकसान भरपाय सर, सर मांद्रा आणि तेरणाचा जो संगम होतो औरा शहाजानी जवळ जा लातूर जिल्ह्यात कर्नाटकामध्ये ते पाणी जातं आणि तिथलं जे कोगळी बॅरेजेस आहे त्याचे दरवाजे योग्य वेळी न उघडल्या कारणानं हजारो हेक्टर शेत जमीन बॅकवॉटर मुळे पाण्यात गेली ते दरवर्षी होतं बरोबर आहे त्याची देखील माहिती घेऊन उपाय आता सध्या शेतकऱ्यांच्या मागे उभं राहणं हे गरजेचं ने सरकार आतापर्यंत जशी सरकारने मदत केली शेतकऱ्याला तशी मदत आणि विशेषतः सोयाबीनचं मोठं नुकसान आपल्याला पाहायला मिळत आहे मुख्यमंत्री मोद्यांनी मदत करण्याचा निर्णय त्यात ऑलरेडी जाहीर केलेला आहे आणि पंचनामे लवकर करून कारण आपल्याला एकूण नुकसान किती याची माहिती घेतल्यावरच बाकी सगळ्या गोष्टी करता येतात ते अतिशय वेगाने होईल शेतीचं पाहण्याकरता आलो आहे